दिग्रसमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवस्मारक हटवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे दिग्रसमधील सर्वपक्षीय शिवप्रेमींनी पुतळा न हटवण्याचं निवेदन तहसीलदारांना सादर केलं.
समाजाला माणुसकी समतावाद शिकवणारे रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यासाठी या दिग्रसमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बसवण्यासाठी अनेक लोकांचं राजकारण सुरू आहे. तर आम्ही आमच्या बौद्ध समाजातर्फे आम्ही शासनाला विनंती करतो की हे महामानव जे आहेत, हे महामानव बहुजनांचे आदर्श आहेत आणि बहुजनांची प्रेरणा आहे. त्यामुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा हा छत्रपती शिवाजी महाराज चौकातच शोभेसा आहे आणि त्या पुतळ्याकडे पाहून, त्या शिवरायांकडे पाहून आम्हाला विशिष्ट अशी प्रेरणा मिळते. आणि म्हणून आमची सर्वांची विनंती आहे, बौद्ध समाजातर्फे मी विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजकारण न करता हे त्याच ठिकाणी बसवण्यात यावा.
गटाच्या लोकांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदमध्ये दिग्रसकरांचा जो भ्रमनिरास आहे त्यांना एक दिशाभूल करायची म्हणून त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये एक आरोप करण्यात आले की असा कुठलाही पुरावा दाखवा की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुसरीकडे हलवणार आहे. तर मी संपूर्ण दिग्रसकरांना आपल्या चॅनलद्वारे आज हा पुरावा दाखवत आहे. हा दिग्रस नगर परिषदेमध्ये माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या निर्देशानुसार घेण्यात आलेला ठराव हा घ्या पुरावा. दिग्रसकरांनो, आता तुम्हीच ओळखा राजकारण कोण करत आहे आणि खरे शिवप्रेमी कोण आहे. जय हिंद, जय maharashtra.
चौकामध्ये जो पुतळा आहे तो हटवण्यात येणार आहे. कालपर्यंत आम्हाला विचारलं जात होतं की ते पुतळा हटणार आहे, त्याचे तुमच्याकडे प्रूफ आहेत का? आज आम्ही सगळ्या प्रूफनिशी ते जबाबदारीने सांगत आहे की आमच्याजवळ प्रूफही आहे आणि कोणी त्याच्यात काडी केली ते पण आहे, त्यांचे नावं पण आहे. काही दिवसात आम्ही ते डिक्लेअर करूच आणि पूर्ण शहरात त्याचे तसे पॉम्पलेट आम्ही वाटू. आणि आतापर्यंत दोन भाषणामध्ये ऐकलं आम्ही की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची शोभा त्याच चौकात आहे. पण माझं असं म्हणणं आहे की त्या चौकाची शोभा त्या पुतळ्यामुळे आहे, पुतळ्याची शोभा त्या चौकामुळे नाही आहे. आणि दिग्रसमध्ये आम्हाला काहीही करायचं काम पडलं, कितीही केसेस लावायचे काम पडले किंवा जेलमध्ये पण जायचं काम पडलं तरी आम्ही ते पुतळा तिथून हटू देणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे छत्रपती शिवाजी चौकातच व्हायला हवं. आपल्या राजांचा, आपल्या महाराष्ट्राची ओळख ही फक्त छत्रपती शिवरायांमुळे आहे. तुम्ही आम्ही कोण? तर तुम्ही आम्ही फक्त मराठी. मराठी म्हणजे कोण? आम्ही छत्रपती शिवरायांच्या भूमीतले आहे. आमची मुख्यमंत्री साहेबांकडे जाहीर मागणी आहे की कृपया करून पुतळा त्याच ठिकाणी व्हावा, याकरता सहकार्य करावे.